जर आपण व्हीटीचं नाव छत्रपती शिवाजी टर्मिनस करू शकतो, जर आपण औरंगाबादचं नाव संभाजीनगर करू शकतो, जर आपण उस्मानाबादचं नाव धाराशिव करू शकतो, तर मग माझा खानदेशचं नाव कानादेश का करू शकत नाही? तर असा युक्तिवाद आपण त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि नक्कीच आपल्या आपल्या स्तरावर आपण सर्वजण जाणकार आहात, सर्व मान्यवर आहात. आपण आपल्या आपल्या माध्यमातून हा विषय जोरात लोकांसमोर मांडा, कारण की एकटा माणूस ही लढाई जिंकू शकणार नाही. सर्वांची जर साथ राहिली आणि खालून जर आवाज वरती गेला तर नक्कीच आपण 2-3 वर्षात खानदेशला कानादेश हे
शालेय अभ्यासक्रमात अहिराणी भाषेचा समावेश करावा तरच त्या भाषेचे संवर्धन होईल, असे मत धुळ्याचे लोकप्रिय आमदार श्री रामभक्त माननीय अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केले. शिवाय आपण खानदेश न म्हणता काणदेश असे म्हणावे. आपल्या या प्रदेशाचे नाव बदलासाठी मी शासनाकडे प्रयत्नशील आहे. आपण सर्वांनी मला साथ द्यावी, असे प्रतिपादनही त्यांनी केले. अखिल भारतीय विश्वकर्मा मंचने आयोजित केलेल्या ज्यांना अहिराणीचे पितामह भीष्म म्हटले जाते ते अहिराणीचे ज्येष्ठ साहित्यिक श्री नानासाहेब सुभाष अहिरे यांनी लिहिलेल्या जानकीनं लगीन आणि बुधाना पोऱ्यानी मानता या दोन पुस्तकांचे प्रकाशन पद्मश्री हॉल धुळे येथे आमदार श्री अनुप अग्रवाल तसेच किसान विद्या प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष व धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय भाऊसाहेब डॉक्टर श्री तुषार रंधे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सतीशचंद्र कुलकर्णी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पुणे येथील अहिराणी कस्तुरी मंचच्या अध्यक्षा सौ विजया मानमोडे, शिक्षण अधिकारी सौ किरण कुवर, श्रीमती आशाताई रंधे, ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर फुला बागुल, प्राध्यापक संजीव गिरासे, पुस्तकाचे लेखक श्री सुभाष नाना अहिरे, सौ प्रमिला अहिरे उपस्थित होते. स्वागत अध्यक्ष पद्मश्री बिल्डरचे पराग अहिरे यांनी सर्व मान्यवरांचे शॉल आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भावना अहिरे यांनी केले. या दोन्ही पुस्तकातील एक एक कथांचे सादरीकरण चिराऊ खैरनार व प्रवीण माळी यांनी केले. आभार के. बी. लोहार सर यांनी मानले.
ही गावराणी तशी माय बोली मनी अहिराणी. आज खरा आनंदना दिवस छे. आज जसले पितामह भीष्म म्हणाई अहिराणीनं त्या नानासाहेब अहिरे यासना दोन पुस्तकसना आज प्रकाशन आहे आणि त्या प्रकाशन समारंभना करता अहिराणीनी एक मायमाऊली पुनाथीन आठे येल शे विजयाताई मानमोडे. अहिराणी कस्तुरी मंचना मार्फत त्या अहिराणीना प्रचार आणि प्रसार कराना काम पुणामा नाही तर पूर्ण महाराष्ट्रमा कर राहणार. ताई, आज नानासना दोन पुस्तकेसनं प्रकाशन छे, काय सांगणार तुम्ही नानासना बद्दल आणि या पुस्तकेसना बद्दल?
सुभाष अहिरे नाना हे नाव तर अख्खा खानदेशमा प्रचलित आहे, परंतु खानदेश अहिराणी कस्तुरी मंचनं जी स्थापना करी ते आदरणीय नानासाहेब यासना आशीर्वाद आणि मार्गदर्शन लिसनच मी सुरुवात करी होती. 2014ले आपण धुळ्याले मीटिंग लिदी नानासाहेब. आणि अहिराणी भाषाना ह्या नानासाहेब म्हणजे पितामह येतस. खरोखर जेसले पण असं वाटस ना की आपली परंपरा संस्कृती टिकाले पाहिजे, आपला लेकरसपर्यंत आपली भाषा आणि आपला वडिलोपार्जित जी परंपरा आहे ती पोहोचायला पाहिजे, तिनं संवर्धन आणि प्रचार प्रसार व्हायला पाहिजे, असं जर वाटत असेल ना, तशा प्रत्येक व्यक्तीनी ह्या पितामहासना आशीर्वाद द्यायला पाहिजे, त्यासना मार्गदर्शन द्यायला पाहिजे. कारण की अहिराणी शब्दना जो भंडार आहे, तर येसना इतला माले वाटस कुठलाच अहिराणी साहित्यिक पण नाही आहे. आणि आज मी खूप आभार मानस, मी लहान आहे खूप, मी तुमनी श्रोता व्हईसन कायम ऐकत येले की आज मले बुध्यानी पोरानी मानता आणि जानकीनं लगन हाऊ जो तुमना कथा संग्रह आहे ना प्रकाशनसाठी खास माले आवर्जीसन माले त्यासनी आमंत्रण दिनं मी उनू. आणि आज हाई वैभव अहिराणीसाठी जे वैभव निर्माण करेल जे तुम्ही पुस्तक क्षेत्रमा, परंतु तुमना बरोबर तुमना ज्येष्ठ चिरंजीव आपल्या पराग दादासाहेब येसनी जे हाई एवढं मोठं सुंदर असं स्थळ उपलब्ध करी दिले आणि एसीमा कार्यक्रम व्हयराना आपला अहिराणी माय माऊलीना. तर नानासाहेब, आम्ही गरा आभारी येतस की तुमना मार्गदर्शन, तुमना हात आमना सदा एवढं डोक्यावर राहू द्या आणि तुमना मार्गदर्शन लिसन, आशीर्वाद लिसन आम्ही सगळा जण प्रयत्न करी राहू. अहिराणी आपल्या ही मोठी व्हायला पाहिजे, फक्त खानदेश पुरता नाही, महाराष्ट्र पुरता नाही, तेले आपण सात समुद्र पार सुद्धा लई जासूत, तसं लोक आपले आमंत्रण दीज राहणार. आणि नक्कीच ह्या कार्यक्रमले तर मनाकडून आभार वरीसन शुभेच्छा देस.
धन्यवाद.
धन्यवाद.
ताई, नक्कीच अहिराणीनं काम नानासनी जे करेल शे ते आज महाराष्ट्रमा दिशी राहणं. आणि नानासनी एक शेवटनी इच्छा आहे की बुवा अहिराणीनं प्रचार नुसता प्रचार करीसनी नाही, तर त्यांना लिखित स्वरूपमा अहिराणीने जागर होणा पाहिजे. आणि ते स्वप्न आज नानासना पुस्तकेसतीनच सुरुवात होई राहणं. अनेक दिग्गज लेखकसनी त्यासना अहिराणीना पुस्तके आज मार्केटमा येईल, तस त्यासनावर विचार मंथन बी होई राहणे. आणि असंच अहिराणीना जागर आपला सर्वच करतीन वत राहो असं नानासना इच्छा आहे. आणि मनी बी त्याला मन बी थोडंफार योगदान शे. मी बठासले विनंती करस की याना पुढे आपण अहिराणी बोलाले लाजू नयेत. अहिराणी आपली मायबोली शे. आपण जर गुजराती माणूस जर भेटना तर तो गुजरातीमाच बोलस, सिंधी माणूस जर भेटना ते तो सिंधी भाषामाच बोलस. मग आपण आपली अहिराणी मारले का बरं इसरी जातस? हाईच नानानं म्हणणं आजले आपले पुढे लई जाणं शे. कॅमेरा पर्सन सागर जाधवनासह राजेंद्र जाधव, Majha Khandesh, धुळे.
धन्यवाद.